बघा जो मावरा आहे तो आता विकण्यासाठी नेतात. इकडे गर्दी बघा. बघा पहिल्या डोलीचा फासातला मावरा सॉर्टिंग करतात. इकडे बोंबिलाची साईज बघा. डोलीचा मावरा बघा, सगळा जिवंत मावरा आहे. साईज बघा कसली बोंबिलाची आहे,
एक नंबर आहे.
एक नंबर सुद्धा साईज. आणि बघा इकडे पापलेट बघा, डोलीमध्ये सगळं जिवंत पापलेट बघा. हे बघा एकदम जिवंत सोट कोलबी दिसते. हे बघा बघा सोट कोलबी सुद्धा दिसते. नमस्कार मंडळी, तर मी सनील पिढी SPD ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर म्हणजे बऱ्याच दिवसानंतर आपल्या खाडीमध्ये आलेलो आहे आणि आपली होडीसुद्धा गेलेली आहे. डोल लावली तीच पालासाठी आणि बघूया डोलीमध्ये काय माव लागतंय, मला बघायला भेटेल. तो मावळा आहे तो आपला घरी घेऊन जायचा आहे विकण्यासाठी. नंतर बघूया आपल्याला जायला भेटेल तर नक्कीच जाऊया आपण आणि तुम्हाला डोल मासे नक्कीच बघायला भेटेल. आणि आजचा वातावरणसुद्धा बघा, पावसाळ वातावरण आहे. सकाळपासूनच पाऊस पडतोय. आता थोडी विश्रांती घेतलेली आहे, तर बघूया. आता आपल्या होडी आता आली. बघा पहिल्या डोलीचा फासातला मावरा सॉर्टिंग करतात. इकडे बोंबिलाची साईज बघा, बोंबलाची साईज बघा, कसला साईज बघा बोंबलाची एक एक. इकडे गुंटीमध्ये दिसतंय मावरा. इकडे सुद्धा पार्टीमध्ये आहे बोंबील. आणि ही पहिल्या फासामध्ये होती पापलेट दिसतात तुम्हाला. साईज सर्व मीडियम साईज आहे. बघा आता दुसरा आता पुन्हा एकदा फासा घेऊन आता आलेत. बघूया दुसऱ्याला आता फाशामध्ये काय तर मावरा येते. आता बघा दुसऱ्या वेळी मावरा बघा, पुन्हा एकदा होडी भरली. <laughs> आणि बघा पापलेट बघा दुसऱ्या वेळीची. ताजा ताजा मावरा येण्यासाठी गर्दी बघा.
तर मंडळी आता आलोय आपल्या डोलीचा तिसरा फासा उतरवण्यासाठी. दोन फाशामध्ये तुम्ही मावरा बघितला असेल कशा प्रकारे मावरा होता ते. आता तिसऱ्या फाशामध्ये बघूया आता कसा मावरा असणार. डोलीच्या एकच डोल लावलेला आहे, तर त्या डोलीमध्ये बघूया मावरा. बघा आपल्या तिसऱ्या फासामधला पाकड पण आहे, बोंबील मांदेली मिक्स मावरा, सोट पण दिसते कुठे कुठे.
पण आहेत.
बघा डोलीचा मावरा बघा, सगळा जिवंत मावरा आहे. बोंबलाची साईज बघा एक एक. हा बघा जिवंत पापलेट.
कोण भिजल बघ.
हे बघा बोंबलाची साईज बघा एक एक,
एक एक साईज बघा.
कसला बोंबील आहे. साईज बघा कसली बोंबलाची आहे,
साईज बघ बोंबलाची, एक नंबर आहे.
एक नंबर सगळं साईज बोंबलाची दिसते.
दर्शन.
आणि बघा इकडे पापलेट बघा डोलीमध्ये, सगळं जिवंत पापलेट बघा,
हे बघ पापलेट
जिवंत, एकदम जिवंत.
फ्रेश. त्याला म्हणजे आता थोडी चालली आपली खाडीमध्ये. तो तिसरा फासामधला जो मावळा तो इकडे सॉर्टिंग चालू आहे पाठीमागे. त्यानंतर पुन्हा एकदा आपण चौथ्यांदा सुद्धा फासा उतरवण्यासाठी येणार आहोत. त्यानंतर चौथ्या वेळी सुद्धा बघूया आता कसा मावळा असणार आहे. चला आता मावळा सॉर्टिंग आहे तो तुम्हाला थोडाफार दाखवतो. त्यानंतर तुम्हाला गिरायकांची गर्दी सुद्धा बघायला भेटेल. आज शुक्रवार सुद्धा आहे, तुम्हाला गिरायकांची गर्दी सुद्धा बघायला भेटेल. बघा सगळा मिक्स मावरा दिसते तुम्हाला, बोंबील, मांदेली, कोलंबी, सगळा जिवंत मावरा आहे.
चांगला जिवंत, मेलेला काही घेतच नाही.
<laughs>
हा?
कारण आपण लगेच अर्ध्या अर्ध्या तासात पाळवायसाठी डोले येतो, त्यामुळे सगळा फ्रेश मावरा लागतो डोलीला. सोट कोलबी सुद्धा दिसते, जिवंतच आहे सोट कोलबी, एकदम जिवंत सोट कोलबी आहे.
काय नाही ते टपाल वर.
हे बघा एकदम जिवंत सोट कोलबी दिसते.
एक काम करी, पाठी याला दे.
हे बघा बघा सोट कोलबी सुद्धा दिसते.
ध्यान टाकूया बोंबील.
थांब,
तर म्हणजे तुम्हाला असाच ताजा ताजा जर मावरा खावायचा असेल तर नक्कीच आमच्या खाडीला एकदा व्हिजिट करा. तुम्हाला दाखवतो आता खाडीमध्ये गेल्यास भरपूर सारी गर्दी असणार आहे मावळा घेण्यासाठी आणि असा मावळा तुम्हाला कुठेच भेटणार नाही. तुम्हाला फक्त आमच्या खाडीतच बघायला भेटेल. एकदम ताजाने फक्त अर्ध्या तासाला फक्त डोल पालून एक आपल्या खाडीमध्ये येतो मावरा. तो घेण्यासाठी तुम्हाला थोडी वेळात गर्दी बघायला भेटेल खाडीमध्ये. तर मंडळी हे बघा आपल्या तिसऱ्या फाशामध्ये होते ते सरगे इकडे दिसतात, जिवंतच पापलेट होते आणि इकडे सोट कोलबी दिसते बघा, अजून सुद्धा जिवंतच आहे. हा आपला तिसऱ्या डोलीमध्ये होते ते सरगे आणि सोट कोलबी दिसते बघा तिसऱ्या फाशामध्ये, डोलीमध्ये नाही तर फाशामध्ये. मावळा शॉर्टिंग करून झालाय आणि बघा दोन पाठीमध्ये बोंबील निघलं बघा, मोठी मोठी हा बघा मोठी मोठी बोंबील या साईडला आणि इकडे पण
तुम्ही लय घ्या, तुम्ही लय बघा. मला हे कोलंबी
दोन पाटी बोंबील आणि इकडे मांदेली सुद्धा काढलेले आहे. कवटी माकल्या दिसतात आणि कोलबी हे बघा.
घ्या तुम्ही पहिले, या असाच उठू घ्या. काय नाही होय ते.
आणि गिरायकांची गर्दी बघा मावळा नेण्यासाठी, ताजा ताजा मावळा नेण्यासाठी गर्दी बघा.
फली फली.
आता होडी आता किनारा लागलेली आहे, मोठा उधण आहे, त्यामुळे पूर्ण पाणी बघा दगडा लागलेला आहे, मोठा उधण आहे. आणि पाठी गर्दी सुद्धा बघू शकताय, दिसत असेल तुम्हाला पाठीमागे गर्दी. होडीचं लागलं बघा, जो मावरा आहे तो आता विकण्यासाठी नेतात. आणि इकडे गर्दी बघा, हे बघा
होईल इथं निवडून दिला असता कधी हाय हा? कसला टाइम बदल ऐकायला का?
बघा म्हणजे गर्दी बघा, ताजा ताजा मावरा नेण्यासाठी गर्दी बघा. तुम्हाला सुद्धा असा जर मावरा खायचा असेल तर नक्की एकदा खाडीमध्ये व्हिजिट करा. तर मंडळी आता पुन्हा एकदा आपल्या आता होडी सुद्धा चालली आता चौथाचा फासा उठवण्यासाठी डोलीचा. पुन्हा एकदा अर्ध्या तासामध्ये चाललोय डोलीचा फासा उठवण्यासाठी. बघा गर्दी अजून सुद्धा आहे. जशा डोली पाडून येतात तसं तुम्हाला येतात दिसत बघा. चला आता बघूया आता बेकार होईल आपले. चौथ्याचा वेळी डोलीमध्ये कसा मावळा असणार आहे तो नक्कीच तुम्हाला बघायला भेटेल. हे होडी सुद्धा आलेले आहे. फासा उठवण्यासाठी.
तर मंडळी आता आलोय पुन्हा एकदा डोलीचा चौथा फासा उठवण्यासाठी. अर्ध्या तासानं आलोय, तर बघूया अर्ध्या तासानंतर कसा मावरा असणार आहे. एकदम जिवंत जिवंत असा मावरा असणार आहे, कारण फक्त अर्ध्या तासात आपण फक्त डोली पालवासाठी आलो. अर्ध्या तासानंतर मावरा बघा, मिक्स मावरा आहे.
जास्त नाही कुठं पाण्या
हा बघा चौथ्या डोलीच्या फासामध्ये मावरा. यावेळी थोडा मावरा कमी आलाय बघा,
कानाला बांधायचे ते.
दोरी असेल पण दोरी एकदम जिवंत सगळा फ्रेश मावरा आहे.
रोग
बघा साईज बघा बोंबीलचे एक एक सगळे जिवंत बोंबील आहेत परत. बघा डोलीमध्ये दोन सोट सुद्धा आलेले आहेत. बघा साईज बघा, वाकट्या वाकट्या सुद्धा लागल्या डोलीमध्ये. रेबिन फिश ज्याला बोलतात, वाकटी.
नाही तर बघू हा चांगला बांधा एक नंबर.
आणि बघा आपल्या डोलीमध्ये होती ती चौथ्या वेलीच्या फाशामध्ये एक पाटी बोंबील आणि मांदेल दिसतात बघा. तर मंडळी आपल्या चॅनल बऱ्याच दिवसांचा तुम्हाला मासेमारीचा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटला असेल. आणि बरेच तासाला आपण एक डोल लावली होती, ती पालासाठी गेलो, त्या डोलीमध्ये जवळजवळ 4 वेळा फासा घेतले आणि त्यामध्ये लागलेला मावरा नक्की तुम्ही बघितला असाल. सर्व मिक्स मावरा, बोंबील, मांदेली, पापलेट, कोलंबी असं सर्व मिक्स मावरा त्याच्यामध्ये होता, बघितला असाल. चला तर तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे तुमचा अर्धा तासा मावरा खायचा असेल तर नक्की तुम्ही एकदा आमच्या खाडीमध्ये विजिट करू शकताय. ताजा ताजा जिवंत जिवंत मावरा तुम्हाला नक्कीच भेटेल. चला आपल्या व्हिडिओ सुद्धा खाडीमध्ये पोहोचलेला आहे. आपली आजची व्हिडिओ इथेच संपूया आणि भेटूया लवकर पुन्हा एकदा अशाच प्रकारच्या धमाकेदार अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.